मंचकावरती आगमन होत आहे आदरणीय अप्पा आणि काकींचं. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पुणे झालेली ही फलटणची भूमी आहे आणि या फलटणच्या भूमीमध्ये आज खऱ्या अर्थानं एक इतिहास घडला जातोय आणि या इतिहासाचे आपण सर्वजण खऱ्या अर्थानं या क्षणाचे साक्षीदार आहात. अहो, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, ज्यांच्या नशिबी संघर्ष होता आणि संघर्षाला सुद्धा पुरून उरणारे आप्पा आणि काकी होय, असा हा आजचा दिवस आणि आपला मनोभावे स्वागत होत आहे. ओके, आदरणीय आप्पा, आदरणीय काकी, त्याचबरोबर महत्वाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते आहे. या कार्यक्रमाला खरी शोभा वाढदिवस असावा तर असा सहर्ष सहर्ष स्वागत करतो आणि मनापासून मनपूर्वक असं आपल्या सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि मुख्य कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात होते आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदरणीय राजाराम नाना सस्ते तथा अप्पा आणि सौ प्रमिला राजाराम सस्ते तथा काकी यांच्या सुवर्ण महोत्सवी लग्न वाढदिवसाच्या निमित्तानं अहो वरुण राजाला सुद्धा तब्बल 50 वर्ष एकत्रित राहून संस्काराचं बीजारोपण ज्या अप्पांनी केलं, ज्या काकींना केलं, त्यांच्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी एक आदर्श असा उपक्रम या ठिकाणी सस्ते परिवारांच्या वतीनं होत आहे. मी अप्पा, काकी, त्याचबरोबर सर्जेराव सस्ते, तुकाराम सस्ते, हनुमंत सस्ते ठिकाणी महाराजांचा सन्मान होतोय. खऱ्या अर्थानं महाराजांनी अप्पांचाही परिचय आपल्या कीर्तनातून केला आणि आपण सर्वांनी वसा आणि वारसा अविरतपणे चालवणारे आमचे हरिभक्तपरायण प्रवीण महाराज चव्हाण होय. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मृदंगमणी हरिभक्तपरायण स्वप्नील महाराज ठेंबरे आपलाही सस्ते परिवाराच्या वतीनं मानाचा श्रीफळ देऊन आपला सन्मान होतोय. 2 मिनिटं. त्याचबरोबर मी मल्लिकार्जुन भजनी मंडळ निरगुडी च्या भजनी मंडळाला निवेदन करतो, कृपया आपण मंचकावरती या, आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. आदरणीय राजाराम नाना सस्ते अप्पा आणि सौ प्रमिला काकी राजाराम सस्ते यांच्या वतीनं सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी सन्मान होतोय. तदनंतर सन्मान होतोय ज्ञानेश गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था भाडळी हरिभक्त परायण सुनील महाराज, स्वप्नील महाराज शेंडे आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण देणं काळाची गरज आहे. अहो, हे शिक्षण देताना खऱ्या अर्थानं तारेवरची कसरत करावी लागते आणि हा विचार तमाम महाराष्ट्राच्या कोपऱ्यापर्यंत, कानाकोपऱ्यापर्यंत पोचवण्याचं काम आमचे सुनील महाराज करतायत. जोरदार टाळ्या सुनील महाराजांसाठी झाल्या पाहिजे, कारण खऱ्या अर्थानं शिक्षणाची गंगा. तदनंतर मांडव खडक भजनी मंडळ आपलाही या ठिकाणी सन्मान होतोय. मी मांडव खडक भजनी मंडळाच्या जगदाळे महाराज, आमचे मार्गदर्शक हरिभक्त परायण जगदाळे महाराज यांचा या ठिकाणी सन्मान होतोय सस्ते परिवाराच्या वतीनं. दादा सरपंच आणि रामकृष्ण ढेंबरे महाराज आपला सन्मान.